आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.
की बोगस औषधं ह्या कंपन्या ह्या डीलरच्या माध्यमातून विकतायत. मूळ ह्या कंपन्यांची चूक आहे, एक लक्षात घ्या. डीलर लोक त्यांच्या ॲग्रीमेंटशी बांधील असतात, कराराची बांधील असतात की त्यांनी जे दिलं त्यांना ते विकायलाच लागतं, नाही तर त्यांचा करारच ते लोक कॅन्सल करून टाकतील. म्हणून मुळामध्ये ह्या कंपन्यांना इथे बोलवण्याचं काम आम्ही करणार आहे, जे आत्तापर्यंत मला नाही वाटत कधी झालेलं आहे. त्या कंपन्यांना आम्हाला उत्तर देणं बांधील आहे की बाबा तुम्ही जे औषधं विकताय ते अगर फ्रॉड निघत असतील, तो डुप्लिकेट निघत असतील, त्याच्यामुळे आम्हाला फायदा भेटत नसेल तर त्या कंपन्यावर उद्या आम्ही 420ची केस चालू ना, आम्ही फौजदारी खटला चालू आम्ही की तुम्ही विकता. आता उदाहरण कोरोना काळात जोपर्यंत व्हॅक्सिन बाहेर आली नाही त्याच्या अगोदरच कोणी अगर कोरोना व्हॅक्सिनच्या नावाने अगर विकायला सुरू केलं असतं तर माणसं अजून मोठ्या प्रमाणामध्ये आणि मरायला सुरू झाली असती आणि कंपन्यांवर कारवाई झाली असती. त्याच पद्धतीची कारवाई आता यापुढे आम्ही करणार, जेणेकरून हा काय थ्रिप्स नावाचा शेवटचा रोग आंब्यावर येणार नाही भविष्यामध्ये. पण कुठलाही ही अशी हिंमतच होता कामा नये आमच्या शेतकऱ्यांना आणि आंबा बागायतदारांना फसवण्याची. त्यांचे हात कापले पाहिजे की नाही बाबा देवगड आणि या सिंधुदुर्गामध्ये अशी मस्ती करायची नाही. म्हणून जे काय बैठका जिथे 100 बैठका घ्यायला लागतील तर घेणार, पण एकदाच ही जे काय म्हणजे ही जी काय चुकीची पद्धत आहे ना ती आम्ही मोडून काढणार. फसवणूक या कंपन्या करताय. मी देवगड तालुक्यातल्या डीलर्सना पण विनंती करीन, तुम्ही शेवटी आमच्याच तालुक्याचे आहात, आमच्याच शेतकरी आहात, आमचेच बांधव आहात. अशा पद्धतीने तुमच्या माध्यमातून कोण फसवणूक करत असेल, ह्या कंपन्या फसवणूक करत असतील तर ते तुम्ही स्वतःहून थांबवलं पाहिजे, स्वतःहून त्यांना त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे की बाबा जेव्हा औषधच मार्केटमध्ये जाहीर झालं नाही तुम्ही कुठल्या तोंडाने आम्हाला विकायला लावताय. म्हणून येणाऱ्या 16 तारखेला 5 वाजता ही बैठक आम्ही घेणार आहोत. मी कंपन्यांना तेव्हा चेहरा म्हणजे त्यांना ठणकावून सांगणार आहे की तुम्ही जोपर्यंत या पद्धतीचा योग्य औषध संशोधन करून मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत आमचे शेतकरी या बाबतीचा पैसा तुम्हाला देणार नाही. आणि हे मला त्यांच्या तोंडावर सांगायचं आहे, त्यांच्या समक्ष सांगायचं आहे.
जेणेकरून उद्या आमच्या शेतकऱ्यांना ते लोक कोर्टात पण ते लोकांनी खेचलं नाही पाहिजे, लीगल त्रास झाला नाही पाहिजे. म्हणून या सगळ्या बाबतीची कारवाई किंवा पुढचा टप्पा 16 तारीख 5 वाजता आम्ही करणार आहोत, घेणार आहोत आणि त्यानुसार त्या बैठकीनंतर तुम्हाला माहिती मिळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.